नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवक आली 38 क्विंटल, किमान दर 6800 रुपये, कमाल दर 7200 रुपये, सर्वसाधारण दर 7000 रुपये. पुढील बाजार समिती माजलगाव, जिल्हा बीड आवक आली 23 क्विंटल, किमान दर 4200 रुपये, कमाल दर 4900 रुपये, सर्वसाधारण दर 4700 रुपये. पुढील बाजार समिती अमळनेर आवक आली 15 क्विंटल, किमान दर 5275 रुपये, कमाल दर 5555 रुपये, सर्वसाधारण दर 5555 रुपये. सोलापूर आवक आली 3 क्विंटल, किमान दर 5435 रुपये, कमाल दर 5435 रुपये, सर्वसाधारण दर 5435 रुपये. अकोला आवक आली 5 क्विंटल, किमान दर 7200 रुपये, कमाल दर 7200 रुपये, सर्वसाधारण दर 7200 रुपये.